अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार असा विश्वास नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे.
म्हणून हरियाणा का चे निकाल काय लागतात, जम्मू काश्मीरमध्ये काय लागतं, हे येणारा काळ तुम्हाला सांगेलच. पण येणाऱ्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये महायुतीचंच सरकार परत येत आहे आणि आमचं सरकार आल्यानंतर तुझ्यासारख्या श्री चारशे वीस महिलांच्यावर अत्याचार करणारे, गोरगरिबांची खिचडी खाणारे या सगळ्या चोरांना एकत्र मिळून आम्ही आर्थर रोड जेलमध्ये खडी फोडण्यासाठी टाकणार आहोत, एवढं लक्षात ठेव.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.